नमस्कार मंडळी, आयुष्यात कितीही धावपळ केली तरी कधीकधी असं वाटतं की काहीतरी राहून गेले. आपण संकटांपासून पळायचा प्रयत्न करतो, पण संकटं आपला पाठलाग सोडत नाही. अशा वेळेला मनाला शांती देणारा एकच मार्ग आहे, तो म्हणजे नामस्मरण. आज बावीस डिसेंबर. आजच्या दिवसाचा एक विशेष संदेश मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जो आपल्या जगण्याची पद्धत बदलू शकतो. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर_महाराज यांचं प्रवचन, बावीस डिसेंबर. कोणत्याही प्रसंगात नामाला सोडू नका. महाराज म्हणतात की आकाशाला भिवून तुम्ही कुठेही पळालात तरी आकाश तुमच्या डोक्यावर असणारच. तसंच आपला देह, मन आणि कर्माचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. मग ते रडत भोगण्यापेक्षा समाधानाने का भोगू नये? बऱ्याचदा लोक विचारतात की नाम किती दिवस घ्यायचे? आपण कधी विचारतो का की विषय किती दिवस भोगू? मग देवाच्या नामालाच मुदत का? आपण आणि भगवंत सध्या दोन टोकांना आहोत. ही दोन टोकं जोडणारी साखळी म्हणजे नाम. आपण जितका देहाचा विसर पाडू तितका भगवंत आपल्या जवळ येईल. आपल्याला वाटतं की नाम घेणं म्हणजे फक्त माळ ओढणं, पण तसं नाहीये. उठणं, बसणं, वाचणं, अगदी गप्पा मारताना किंवा विनोद करतानाही त्या परमात्म्याची आठवण ठेवणं ह्यालाच म्हणतात अनुसंधान. आपलं मन कसं आहे माहिती आहे? एखाद्या रिकाम्या जागेसारखं. त्याला रिकामं ठेवलं की ते वाईट विचारांकडे धावणारच. म्हणूनच त्याला नामात गुंतवून ठेवा. महाराज एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतात. नाम नुसतं घेतलं तरी काम होतं, पण ते समजून घेतलं की काम लवकर होतं. जेव्हा मुखात नाम असतं तेव्हा हातून वाईट कर्म घडणं शक्यच नसतं. आपण नेहमी म्हणतो वेळ नाही आहे हो, खूप काम आहे. पण खरं सांगा, जेव्हा काम नसतं तेव्हा आपण काय करतो? कोणाची तरी निंदा करतो किंवा विनाकारणच मोबाईल स्क्रोल करत बसतो. हे मन उन्हाळ आहे, त्याला थोडी बळजबरी करून नामाची सवय लावली पाहिजे. जसा आपण परीक्षेचा अभ्यास करतो तसाच नामाचा अभ्यास करावा लागतो. जर आपण जागेपणी नामाचा सराव केला तरच झोपेत त्याची आठवण राहील आणि तरच आयुष्याच्या शेवटी ते आपल्या मुखात येईल. नामात इतकं बुडून जा की मी नाम घेत आहे याचाही विसर पडला पाहिजे. नामाशी तादात्म्य पावणं हेच खरं ध्येय आहे. आजपासून एक छोटा संकल्प करूया. दिवसातला थोडा वेळ का होईना पण पूर्ण मन लावून नाम घेऊया. तुम्हाला आजचा हा विचार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लिहा श्रीराम जय राम जय जय राम. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ आणि आठवणीने Pooja and Rudhav vlog या चॅनलला फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.